सध्या फ्लेक्सचे पेव फुटलेले आहे. शहरात तर काही कार्यकर्ते पालिकेकडे परवाना घेतात, परंतु फ्लेक्सवर त्यांचे पत्रच लावत नाहीत. यामुळे लावलेला फ्लेक्स हा विनापरवाना आहे असेच सातारकरांना भासते. आगामी विधानसभा निवडणुकीची धास्ती जिल्हा प्रशासनाला असून सातारा शहरातील राजकीय फ्लेक्स लावणाऱ्या सर्वच पक्षांना पालिकेच्या वतीने नोटीस बजावण्यात आली आहे. तसेच जिल्ह्यातील नगरपालिकांनी ही नोटीस दिली गेली आहे. कार्यक्रम होताच, मुदत संपताच आपले राजकीय बॅनर काढून टाकावेत अशी त्या नोटिसीमध्ये सूचना नमूद आहे. यामुळे जो राजकीय पक्ष, राजकीय नेता याकडे दुर्लक्ष करेल त्याच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता कधीही लागू होऊ शकते. त्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून जोर बैठका सुरू आहेत. सर्व यंत्रणा अलर्ट मोडवर आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सातारा नगरपालिकेच्या वतीने शहरामध्ये जे राजकीय बोर्ड फ्लेक्स लागलेले आहे त्या राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांना नोटीस बजावली आहे. तोच प्रकार सातारा जिल्ह्यातील नगरपालिकांनी केला असून त्यामध्ये ज्या दिवशी कार्यक्रम असेल त्या दिवशी घेतलेली परवानगी असेल तेवढ्या पुरताच फ्लेक्स लावावा, त्यानंतर लगेच काढून टाकावा. त्यानंतर बॅनर आढळून आल्यास संबंधितांवर कारवाई होईल, तसेच कायदेशीर कारवाई करण्यात येईल असेही यामध्ये नमूद केले आहे. सातारा शहरामध्ये अनेक पक्षांचे बॅनर हे आजही लागलेले दिसत आहेत. यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर फुटपाथपासून कर्मवीर पथ, राजवाडा, मोती चौक, कमानी हौद, राधिका रोड, हुतात्मा स्मारक परिसर, बॉम्बे रेस्टॉरंट चौक, जिल्हा परिषद चौक अशा ठिकाणी काही बॅनर लागलेले दिसत आहेत. त्या बॅनरवर पालिकेच्या वतीने सोमवारपासून कारवाई होणार आहे. आचारसंहिता कधीही लागू शकते, त्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून ही दक्षता घेतली जात असल्याचे समजत आहे.